कुंभ राशी साडेसाती 5 वर्षाच्या टप्प्यात काय काय सहन करावे लागले, कोणत्या दुःखांचा सामना करावा लागला? मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचा स्वामी माझी गुरुमाऊली या चॅनलमध्ये. खरं सांगायचं झालं तर कुंभ राशीच्या लोकांनी साडेसातीच्या या 5 वर्षांच्या प्रवासात एक वेगळीच परीक्षा दिली आहे. तुम्ही ज्याला दुःख म्हणता ते खरं तर आत्मशुद्धीचा कालखंड होता. पण हो, यातून जाताना सहन करण्यासारख्या वेदना, आर्थिक चढउतार, नात्यांमधील तुटणं आणि एकटेपणा खूप खोलवर गेले होते. कुंभ राशीवर साडेसातीचा प्रभाव शनीच्या संक्रमणानुसार पडतो. शनिदेव हे कर्माचे प्रतिनिधी आहेत आणि ते कोणत्याही राशीतून जाताना त्या व्यक्तीच्या जीवनात कष्ट, शिस्त आणि संघर्षाच्या माध्यमातून आत्मशुद्धी घडवतात. साडेसातीचा हा कालखंड कुंभ राशीच्या लोकांसाठी 2020च्या शेवटच्या टप्प्यात किंवा पासून सुरू झाला होता आणि तब्बल 7-7.5 वर्षांचा, पण मध्यकालीन 5 वर्षांचा हा संघर्ष अधिक तीव्र राहिला. आता आपण पाहूया या 5 वर्षांतील प्रत्येक टप्प्यावर तुम्ही कोणत्या प्रकारच्या दुःखाचा आणि अनुभवांचा सामना केला. 1. आर्थिक संकटांचा कालखंड. पहिल्या 2 वर्षांत शनीने धन स्थान, व्यवसाय क्षेत्र आणि कर्जाचे स्थान या घरांवर दृष्टी टाकली. त्याचा परिणाम म्हणून आर्थिक स्थैर्य डळमळीत झाले. जमा होणाऱ्या उत्पन्नात घट, हातात येणारा पैसा आधीच कमी आणि तोही खर्चाच्या ओझ्याखाली दाबला गेला. व्यवसायात अचानक नुकसान. ज्यांनी व्यवसायात गुंतवणूक केली होती त्यांना अचानक डुबवायला लागले. पूर्वी कमावलेले लाभ गमावले. नोकरीत अस्थिरता, नोकरी टिकवण्यासाठी संघर्ष वाढला. बॉसचा विरोध, चुकीचे अपप्रचार किंवा सहकाऱ्यांचा द्वेष हे सामान्य झाले. कर्जबाजारीपण वाढले, अनपेक्षित खर्चामुळे कर्ज घ्यावे लागले आणि मग कर्ज फेडताना मानसिक आणि सामाजिक दबाव वाढला. गुंतवणुकीत नुकसान, एखादी संपत्ती विकल्यावर नुकसान झाले. शेअर बाजार किंवा जमिनीत केलेली गुंतवणूक अडकली. दैनंदिन खर्चावर ताण, घराच्या गरजा भागवणेही अवघड झाले. आरोग्यावर अनपेक्षित खर्च, वाहनाच्या किंवा घराच्या दुरुस्तीवर खर्च करावा लागला. 2. नातेसंबंधातील तुटणे आणि सामाजिक अपयश. मधल्या 2 वर्षांत शनीने चतुर्थ स्थान कुटुंब, सप्तम स्थान संबंध, अष्टम स्थान दुश्मनी, संकट यावर प्रभाव टाकला. कौटुंबिक कलह वाढला. आई वडिलांशी वाद, त्यांच्यावर आरोग्याचे संकट आले. भावंडांशी दुरावा, आर्थिक किंवा मालमत्तेसंबंधी वाद. घरात वादळाचा काळ होता, सतत वाद, मतभेद आणि संघर्ष. विवाह आणि प्रेमसंबंधात तणाव, लग्नासाठी यथास्थित संधी न मिळणे. आधीच्या प्रेमसंबंधात अचानक दुरावा, फसवणूक किंवा विश्वासघात. विवाहित लोकांना पती पत्नीमध्ये गैरसमज वाढणे, वेगळं राहण्याची वेळ येणे. काहींना घटस्फोटाची प्रक्रिया अनुभवावी लागली. सामाजिक अपयश आणि प्रतिष्ठा गमावणे. तुमच्यावर चुकीचे आरोप झाले, समाजात नाव बदनाम झाले, जवळचे लोकही दूर गेले. तुमच्या संकटकाळात मदतीस कोणी धावून आले नाही. 3. आरोग्यावर गंभीर परिणाम. तिसऱ्या ते चौथ्या वर्षात शनीच्या दृष्टीने आरोग्याचे षष्ठ स्थान आणि द्वादश स्थान प्रभावित झाले. अचानक आजार, जे दीर्घकाळ त्रास देणारे होते, सांधेदुखी, पाठीचा त्रास, त्वचाविकार.
काहींना हृदयविकार, मधुमेह किंवा रक्तदाबासारख्या व्याधींचा सामना करावा लागला. शस्त्रक्रिया किंवा हॉस्पिटलमध्ये दीर्घकाळ उपचार घेण्याची वेळ आली. मानसिक आरोग्य बिघडले. मानसिक तणाव, डिप्रेशन, आत्महत्येचे विचार. निद्रानाश प्रचंड वाढला. आत्मविश्वास गमावला. जगण्याचा उत्साहच हरवला असं वाटायचं. 4. आत्मशोध आणि आध्यात्मिक जागृती. चौथं वर्ष ते साडेसातीच्या शेवटापर्यंत सर्व काही गमावल्यानंतर आत्मचिंतनाचा काळ. हे माझ्यासोबतच का होतंय, हा प्रश्न सतत मनात यायचा. ज्यांच्यावर विश्वास ठेवला तेच दुरावले किंवा फसवले, त्यामुळे स्वतःच्या निर्णयशक्तीवर शंका. एकटं राहून मनाचा शोध घेतला. धार्मिक आणि आध्यात्मिक वळण. आध्यात्मिक साधना सुरू केली. मंदिर, तीर्थयात्रा, ध्यान, प्रार्थना याकडे वळालात. कर्म आणि फळ यावरचा विश्वास घट झाला. काहींनी गुरु शोधला, काहींनी स्वतःचा आध्यात्मिक मार्ग निवडला. 5. एकटेपणा आणि जगापासून तुटलेपणाची भावना. साडेसातीचा अखेरचा टप्पा, संपूर्ण जग विरुद्ध स्वतःची भावना. सगळं जग दूर गेलेलं वाटलं. जवळचे मित्र, नातेवाईकांनीही तोंड फिरवलं, म्हणून एकाकी वाटायचं. कोणीच आपल्या भावना समजत नाही अशी खोल जाणीव. स्वतःला सिद्ध करण्याची गरज जाणवली. आता स्वतःच्या पायावर उभं राहायलाच पाहिजे ही जाणीव पक्की झाली. काहींनी पूर्ण एकाकी कष्ट घेऊन उद्ध्वस्त झालेलं आयुष्य परत उभं केलं. 6. प्रतिष्ठा पुन्हा मिळवण्याचा संघर्ष. समाजात परत मान मिळवण्यासाठी अनेकांनी अपार कष्ट केले. काहींनी स्वतःच्या नावाने व्यवसाय उभा केला, शून्यातून सुरुवात केली. काहींनी शिक्षण किंवा कौशल्य शिकून नवे करिअर सुरू केलं. 7. प्रबळ आत्मशक्ती आणि नवी उमेद. साडेसातीचा शेवट. शनीच्या कृपेने अनुभवांतून मिळालेलं शहाणपण आणि संयम आयुष्याला दिशा देतोय. आता कुणाच्याही मदतीशिवाय तुम्ही उभं राहायला शिकलात. नवा अध्याय सुरू होतोय. आता पुढे काय? साडेसातीचा अखेरचा टप्पा संपल्यावर शनीच्या कृपेतून आयुष्य पुन्हा बहरणार आहे. ज्या गोष्टी गेल्या त्या परत येणार नाहीत, पण आता मिळणाऱ्या संधी आयुष्य बदलवतील. शनिदेव आता तुमच्यावर दया आणि कृपा करत आहेत. तुम्ही काय शिकलात या साडेसातीच्या 5 वर्षांत? सत्य आणि संयमाचं महत्त्व, कर्मफळाचं गूढ, स्वतःचा आत्मविश्वास आणि धैर्य. धैर्य म्हणजे काय असतं हे तुम्ही अनुभवातून समजून घेतलं. कोणी नाही तरी शनिदेव असतो हे तुमच्या अनुभवातून उमजलं. आता आपण 2027 नंतर कुंभ राशीसाठी येणाऱ्या शुभ काळाचा सखोल अभ्यास करूया. शनी, गुरु, राहू आणि केतू यांच्या गोचरांचा तपशील आणि त्याचे तुमच्या जीवनावर होणारे परिणाम बघूया. विशेषतः 2027 नंतरचा काळ म्हणजे साडेसाती पूर्ण होऊन स्थिरतेकडे आणि यशाकडे वाटचाल करणारा टप्पा आहे. कुंभ राशीसाठी 2027 नंतरचा शुभ काळ. 1. 2027चा शेवट आणि 2028ची सुरुवात. शनी मीन राशीत असतील 2025 पासून ते 2027 पर्यंत आणि 2028 मध्येही प्रभाव राहील.
साडेसाती पूर्णपणे संपलेली असेल. हे वर्ष म्हणजे जुना संघर्ष संपून नव्या संधी उघडण्याचा काळ. शुभ घटनांची सुरुवात. 1. आर्थिकदृष्ट्या भरभराट होईल. जे काही 2025 ते 2027 मध्ये पेरलं आहे त्याचं उत्तम फळ मिळेल. नोकरीतील बढती, व्यवसायात मोठे व्यवहार यशस्वी होतील. 2. प्रॉपर्टी आणि स्थावर मालमत्तेतील संधी. घर खरेदी, विक्रीतून लाभ. शेती, जमीन व्यवहारातून फायदा. 3. विदेश प्रवास किंवा उच्च शिक्षणासाठी उत्तम संधी. विशेषतः राहू सिंह राशीत जाण्यामुळे 2028 मध्ये विदेश संपर्क, आंतरराष्ट्रीय व्यवसाय किंवा विदेश शिक्षण घडू शकते. 2. 2028 ते 2030 प्रगती आणि प्रतिष्ठेचा काळ. गुरुचे गोचर. 2028 मध्ये गुरु मिथुन राशीत प्रवेश करतील. हे स्थान कुंभ राशीसाठी भाग्यस्थानात आहे. तुमच्या जीवनात काय होईल? 1. भाग्यवृद्धी आणि नवा अध्याय. अपयशाचं रूपांतर यशात होईल. एखादं नवीन क्षेत्र जिथे तुम्ही यशस्वी होऊ शकता. 2. नवीन व्यवसाय किंवा मोठी गुंतवणूक. व्यापाऱ्यांसाठी ही वेळ सोन्याची संधी आहे. नवीन प्रकल्प, स्टार्टअप किंवा पार्टनरशिप फायद्याची ठरेल. 3. वैवाहिक जीवनात आनंद. विवाह योग पूर्णत्वास जाईल. संततीप्राप्ती किंवा मुलांच्या यशामुळे समाधान. 4. सामाजिक प्रतिष्ठा आणि नेतृत्व. समाजात तुमचं मान सन्मान वाढेल. राजकारण, सामाजिक संस्था किंवा मोठ्या ग्रुपमध्ये नेतृत्व करण्याची संधी मिळेल. 3. 2030 ते 2032 आयुष्याचा सर्वोत्तम काळ. शनी मेष राशीत प्रवेश करतील. 2032 पर्यंत कुंभ राशीच्या जातकांसाठी कर्मयोगाचे फल मिळण्याचा काळ. आता परिश्रमाचं पूर्ण फळ मिळणार आहे. काय साध्य कराल? 1. श्रमाचं सोनं कराल. जे काही 2025 ते 2030 मध्ये पेरले ते 2032 पर्यंत दुपटीत मिळेल. 2. व्यावसायिक प्रतिष्ठा, मोठ्या कंपन्या, उद्योग किंवा ब्रँडशी जोडला जाण्याची संधी. 3. घर, गाडी, प्रॉपर्टी, स्वप्नातलं घर किंवा वाहन घेण्याची संधी. 4. आर्थिक स्थैर्य, कुठल्याही प्रकारचं कर्ज फेडून आर्थिक स्वतंत्रता. 5. सत्कार, पुरस्कार, सामाजिक मान्यता, समाजात, कुटुंबात, व्यवसायात मान आणि मान्यता. 4. 2027 नंतरच्या काळात काय काळजी घ्यावी? 1. शनी उपाय, शनिवारी तिळाचे तेल, लोखंड, काळी वस्त्र यांचे दान करणे. 2. गुरु उपाय, गुरुवारी पिवळे वस्त्र, चणे, गूळ यांचे दान. 3. आध्यात्मिक साधना, ध्यान, जप, हनुमान उपासना. 4. सकारात्मक कर्म, इतरांना मदत करा, इमानदारी ठेवा. 2027 नंतरच्या काळात कुंभ राशीचे भाग्य उजळणार. साडेसाती संपून आर्थिक, व्यावसायिक, कौटुंबिक आणि सामाजिक प्रगतीचा काळ सुरू होईल. पूर्णांक 2028 दशसहस्रांश ते 2032 हा काळ धनप्राप्ती, संधी, प्रतिष्ठा आणि समाधानाचा सुवर्णकाळ आहे. जीवनात स्थैर्य आणि संतोष येईल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.